अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आल्यानंतर मराठा समाज इतर मागासवर्गीयांसाठी असलेली पात्रता पूर्ण करेल, म्हणजेच ते ओबीसी ठरतील. हा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेता येईल. भाटिया आयोगाच्या अहवालाप्रमाणे आणि सुनील शुक्रे यांच्या अध्यक्षतेखालील मागासवर्गीय आयोगाच्या अहवालाप्रमाणे ओबीसीचे आरक्षण वाढवणं शक्य आहे. मराठा समाज एकदाचा ओबीसी ठरल्यानंतर त्यांच्यासाठी सगळे सोयरे शोधण्याची आवश्यकता नाही आणि त्यांच्यासाठी कायदाही करण्याची आवश्यकता नाही. ना सगळे सोयऱ्यांसाठी कायदा करण्याची आवश्यकता, ना मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी कायदा करण्याची आवश्यकता. सर्वोच्च न्यायालयाच्या याचिका क्रमांक दोनशे एकोणसाठ ऑब्लिक एकोणीसशे चौऱ्याण्णव या प्रकरणात दिलेल्या निर्देशानुसार भाटिया आयोगाच्या आणि मागासवर्गीय आयोगाच्या अहवालानुसार मिळालेल्या एम्पेरिकल डेटाच्या आधारे आरक्षणाची मर्यादा वाढवणं शक्य आहे.
मागासवर्गीय आयोगाचा अहवाल आल्यानंतर मराठा समाज हा मागासवर्गीय ठरणार आहे. त्यांना ओबीसीमध्येच टाकावं लागेल. त्यांना ओबीसीशिवाय इतर कुठलंही आरक्षण देता येणार नाही. आणि म्हणून शासनाचा जो प्रयत्न आहे की आम्ही कुठल्या दुसऱ्या आयोग काहीतरी वेगळं आरक्षण देऊ आणि कायदा करू, हे चुकीचं होईल. दुसरं असं आहे की जे जे याच्यापूर्वी बांटे आयोगाने जो रिपोर्ट दिला त्यांच्यात थर्टी सेवन पॉईंट सत्तर जे एम्पिरिकल डाटा मिळालेला आहे आणि आता सुक्रे समितीचा, सुक्रे मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल मिळेल त्याच्यात मराठा किती हे कळेल. त्यामुळे हे सगळे दोन्ही क्लब करून आधीचे सत्तावीस टक्के आणि सॉरी आधी thirty seven point seven zero आणि हे असं मिळून बावन्न त्रेपन्नपर्यंत ओबीसीचं आरक्षण जाईल. तेव्हा त्या वेगळं काही कायदा करण्याची गरज नाही आहे आणि वेगळं आपल्या सगळ्या सोयऱ्यांसाठी सुद्धा कायदा करण्याची गरज नाही आहे. कारण एकदा ते ओबीसी ठरले तर सगळ्यांनाच मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण मिळणार आहे. ते आता सगळे सोयरे किंवा नोंदी बघण्याची ह्याचीसुद्धा आवश्यकता नाही आहे. आणि त्यामुळे सरकारने चुकावर चुका करू नये. आधी चुका केल्या तर हे संसद हा मराठा समाजाचा फारच संवेदनशील असा विषय आहे. तुम्ही परत चुका कराल कोर्टात अडकल्यानंतर ते असं क न करता स सर्वोच्च न्यायालयाचा जे two five nine of ninety फोरचा जो निकाल आहे त्यानुसार आपण पन्नास टक्केच्या वर आरक्षण देऊ शकतो, कारण आपल्याकडे इम्पिरिकल डाटा उपलब्ध झाला आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.